हॉटेल महाराजा फॅमिली रेस्टॉरंट अँड बारमध्ये श्रावणधारा उत्सवाचे शानदार उद्घाटन. पहिल्या दिवशी ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, हाऊसफुलचे बोर्ड लावण्यासाठी व्यवस्थापकांची गडबड. गेल्या पंधरा वर्षांपासून कोरेगाव शहर व पंचक्रोशीतील अनेक गावांमधील खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारे व आपल्या दर्जेदार स्वादिष्ट रुचकर पदार्थांद्वारे हॉटेल व्यवसायातून सेवा करणारे पैलवान दीपकभाऊ फाळके व रमेश चव्हाण यांनी नव्याने सुरू केलेल्या सातारा कोरेगाव रोडवरील मुगाव फाट्यासमोर असलेल्या हॉटेल महाराजा फॅमिली रेस्टॉरंट अँड बारमध्ये श्रावणधारा उत्सवाचे जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, विद्यमान तालुकाध्यक्ष निलेश यादव, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय काटकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत शानदार उद्घाटन पार पडले. दिनांक एकतीस जुलै ते दिनांक तेवीस ऑगस्टपर्यंत हा श्रावणधारा उत्सव साजरा होणार असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन पैलवान दीपक भाऊ फाळके व रमेश चव्हाण यांनी केले आहे. त्याचबरोबर शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी खास रक्षाबंधनानिमित्त फॅमिली ग्राहकांसाठी दररोज एक महाराजा रक्षाबंधन भेट म्हणून तक्षशिला पैठणी साडी देण्यात येणार आहे. श्रावणधारा उत्सवात महाराजा व्हेज थालीमध्ये पनीर हंडी, रा मटका, व्हेज बिर्याणी, कोथिंबीर वडी, सोलकढी, बटर रोटी, ग्रीन सॅलेड, पनीर सिक्स्टी फाय, थालीपीठ, दही, चवळी उसळ, मिरची खरडा, गुलाबजाम इत्यादी स्वादिष्ट पदार्थ मिळणार असून स्टार्टरमध्ये स्वीट कॉर्न सूप प्रत्येक ग्राहकास फ्री देण्यात येणार आहे. ही श्रावणधारा उत्सवामध्ये महाराजा व्हेज थाली एका व्यक्तीसाठी अनलिमिटेड असून ही थाली दोन, तीन, चार व्यक्तीही खाऊ शकतात, परंतु ती लिमिटेड स्वरूपात असल्याची माहितीही यावेळी व्यवस्थापकांनी दिली. कार्यक्रमास जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा प्रकाश बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, नगरसेवक सागरभाऊ विरकर, भाजपा तालुकाध्यक्ष संतोषाबा जाधव, भाजपा तालुकाध्यक्ष निलेश यादव, नगरसेवक सचिन भैया बर्गे, निवास मेरुकर, लासोण्याचे माजी सरपंच प्रशांत संगपाळ, शिवसेना तालुका प्रमुख संजय काटकर, नगरसेवक प्रीतम शहा, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, युवा नेते अजय भास्करराव बर्गे, सुभाष बनसोडे, फरदीन मुजावर, मंगळापूरचे सरपंच महादेव घोरपडे, संजय जाधव, मुजम्मिल शेख, शिवतेज फडतरे, दीप जवानसिंह घोरपडे काका, संजय साळुंके, बाळासाहेब रावडे, व्यवस्थापक समिती प्रमुख विक्रम जाधव, तसेच पंचक्रोशीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. श्रावणधारा उत्सवाचा हॉटेल महाराजामध्ये येऊन फॅमिली ग्राहकांनी व ग्रुप ग्राहकांनी आस्वाद घ्यावा असे आवाहन यावेळी पैलवान दीपक भाऊ फाळके व रमेश चव्हाण यांनी केले. उत्सवास अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
राहिले कोण अजून? मुजावर साहेब, तुम्ही पण लावा, या या पुढं लावा. राहिले कोण अजून? लावा की. राहिले कोण? रमेश शेठ, लावा तुम्ही आता एका बाजूला. लावा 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 लावा. एक तरी पाहिजे. राहिले कोण? हो मुजावर साहेब, लावा की.
सातशे रुपये पोट भरून सगळ्यांना आपण म्हणून जेवायला लागतंय असं म्हणूया, है ना? आबा, या की इकडं.
अहो, पनीर भाजी नाही, हे अं, पुलाव आहे. पनीरची भाजी.
आजू.
हे सांगा की हे काय काय थाळीमध्ये प्रेझेंटेशन द्या की
काय सांगू आता?
या थाळीमध्ये.
कोथिंबीर वडी, थालपीठ, चवळी,
हां.
रोट्या किती?
दही, अ, बटर रोटी, गुलाबजाम, दाल तडका, व्हेज बिर्याणी, पनीर पनीर मसाला आणि ग्रीन सॅलड, एवढे तेरा आयटम येणार.
किती माणसांसाठी?
त्याच्यामध्ये रोट्या एवढ्याच?
रोट्या चार, थालपीठ दोन.
बर.
शेअर काय लागलं?
शेअर- शेअर
नाही, नाही, एकट्याने खाल्ली की पाहिजे अनलिमिटेड सर्व.
आणि शेअर केले तर आहे.
शेअर केले की रोट्या चार आणि थालपीठ दोन.
बरं, एवढं. म्हणजे ते कमीत कमी शेअरला सुद्धा हे असं ना तीन चार माणसं, एक फॅमिली
खाऊ शकतो.
चांगलं आहे, छान आहे.
करा, टेस्ट करा. या अध्यक्ष.
प्रत्येक जण तीच घेणार होता, आम्ही तीच म्हणलेलं आहे.
त्याचं तर आवडते सागरची कोथिंबीर वडी. सागरला खूप आवडते.
हॉटेल महाराजा, खरं तर हॉटेल महाराजाचं नाव हे कोरेगाव तालुक्यात एक उत्तम खवय्यांसाठी प्रसिद्ध असं हॉटेल म्हणून पहिल्यापासूनच आहे. आज या हॉटेलचे आमचे मित्र मालक अ, दीपक फाळके असतील, आमचे रमेश चव्हाण यांनी हा व्यवसाय नव्यानं इथं महाराजा हॉटेल घेतलं आणि इथं श्रावण फेस्टिवल केलेला. आज इथं ह्या उपक्रमास आम्ही सर्व कोरेगाव आमदार महेशदादांच्या वतीनं, कोरेगाव शहराच्या वतीनं इथं ह्या श्रावण फेस्टिवलला शुभेच्छा देतो. खरं तर श्रावण फेस्टिवलच्या आत्ताच इथं आम्ही महाराजा व्हेज थाळीमध्ये अ, फक्त सातशे रुपयेमध्ये पनीर हंडी, डाळ तडका, व्हेज बिर्याणी, कोथिंबीर वडी, सोलकढी, बटर रोटी, ग्रीन सॅलेड, पनीर असे विविध प्रकारचे हे आयटम आत्ता वाचूनच आमच्या तोंडाला पाणी सुटलंय. अशा पद्धतीचं हे व्हेज आत्ता श्रावण म- महिन्यामध्ये व्हेज फेस्टिवल आज जो घेतलाय त्यांना खरंच मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्व ग्राहकांनी ह्या सर्व गोष्टींचा अ, लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे दररोज एक लकी ग्राहकास तक्षशिला पैठणी साडी श- अ, शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट खास रक्षाबंधन निमित्त खास फॅ फॅमिली ग्राहकांसाठी महाराजा रक्षाबंधन भेट म्हणून यांनी दिलेली आहे. खरंच ह्या दोघांचंही अ, अभिनंदन करूया, कारण ह्यांचा जेवणाचा तर सगळ्यांना आस्वाद घेता येईलच, त्याबद्दल त्याप्रमाणे ग्राहकांसाठी जे बक्षिसं ठेवलेत त्यांनी नक्कीच इथं कोरेगाव तालुक्यातील सर्व, कोरेगाव शहरातील सर्व ग्राहक याचा लाभ घेतील हीच आप- इथं अपेक्षा अ, व्यक्त करतो आणि या फेस्टिवलला शुभेच्छा देतो.